माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांनी जाहीर प्रकरणाद्वारे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी जिल्हा परिषदेचे गट आणि पंचायत समितीचे गणरचनेचे आज अकरा वाजता आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केला होता जिल्हा परिषद आरक्षण सोडत सोलापूर येत होते आणि पंचायत समितीचे त्या त्या तालुके मुख्यालय त्यानुसार आज आपल्या टाऊन हॉलमध्ये पंचायत समितीच्या गणांची आरक्षण सोडत काढण्यात आली एकूण आपल्याला माहिती आहे की सात गट आहेत त्यामुळे चौदा जिल्हा परिषद चौदा पंचायत समितीचे गण आहेत त्यापैकी दोन गण हे अनुसूचित जातीसाठी राखीव तीन गण हे नामाप्र प्रवर्गासाठी राखीव आणि उर्वरित नऊ गण हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव दोन अनुसूचित जातीपैकी एक महिला तीन नामाप्र त्यापैकी ती दोन महिला एक नामाप्र आणि नऊ सर्वसाधारण त्यापैकी चार सर्वसाधारण महिला आणि पाच सर्वसाधारण अशी सोडत सगळ्यासमोर आज काढण्यात आली अनुसूचित जातीमध्ये वाडेगाव आणि आजनाळे लोकसंख्येच्या उत्तराधिकराव आपल्याला आयुक्त महोदयांनी निश्चितच करून दिलं होतं त्यापैकी वाडेगाव हे अनुसूचित जाती महिला आलेली आहे तर आजनाळे हे अनुसूचित जाते आहे नामापूरमध्ये एकतपूर चिकमहूद आणि वाकी शिवणे त्यापैकी वाकी शिवने, शिवने आणि चिकमहूद ना एकतपूर हे नामापूर महिला आणि उर्वरित तर नऊ ज्या सर्वसाधारण आहेत त्यामध्ये चार सर्व चार सर्वसाधारण महिला आणि पाच सर्वसाधारण असे सोडत निश्चित केली पहिले पंचायत समिती गण किती होते आणि नव्याने किती समाविष्ट करण्यात आले गेल्या निवडणुकीला ही चौदा जिल्हा परिषद पंचायत सात जिल्हा परिषद गट आणि पर चौदा जिल्हा परिषद गण होती या निवडणुकीतही आपल्या तालुक्यात कोणताही बदल झाला नाही सात जिल्हा परिषद गट आणि चौदा जिल्हा परिषद गण काय